नमस्कार. जळगाव जिल्ह्यातील तमाम नागरिकांना, माता भगिनींना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षी गणेश उत्सव आपण अगदी उत्साहामध्ये मनवतोय आणि येण्या काळामध्ये विसर्जनाचा सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. आवाज मराठी असेल, केशरी राज असेल किंवा खानदेश प्रभात असेल, यांच्यामार्फत या विसर्जनाचं लाईव्ह प्रक्षेपण दाखवलं जाणार आहे. मला तरी असं वाटतं की महाराष्ट्रामधला हा स्तुत्य उपक्रम या तिघ चॅनल्सनी या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि याकरता लोकांचा प्रचंड प्रतिसाद मागच्या वर्षापासून त्यांना मिळतोय. मी सुद्धा आपल्याला विनंती करेल की ज्यांना शक्य असेल, वयस्कर माणसं असतील, म्हातारे आई वडील असतील, त्यांना घरबसल्याच आपल्याला हे प्रक्षेपणावरून विसर्जन बघता येणार आहे. आणि हे करत असताना आपण सगळ्यांनी जर जास्तीत जास्त शांतता बाळगण्याचा प्रयत्न केला तर आपला गणपती बाप्पा, आपला उत्सव हा आनंदाने मनवता येईल. त्याचप्रमाणे विसर्जनाच्या दिवशी सुद्धा आनंदाने गणपती बाप्पाचं विसर्जन व्हावं हीच आपल्याकडनं अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला गुलाबराव पाटील. नमस्कार.